नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा मराठी चित्रपटाबद्दल बोलणार आहोत ज्याच्या नावाची सध्या खूप चर्चा आहे.
हो, जारण. नुकताच त्याचा टीजर आणि ट्रेलर आलाय आणि अनेकांची झोप उडवली आहे त्यांनी.
खरंय, खूपच वेगळ्या प्रकारचा चित्रपट वाटतंय, म्हणजे नुसता हॉरर नाही.
हो, भयपट तर आहेच, पण त्यात थरार आणि मानसशास्त्रीय धागा पण दिसतोय, नाही का?
अगदी. तर आज आपण याच जारणबद्दल जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे काही लेख आहेत, मुलाखती, IMDbची माहिती आहे.
आणि अर्थात तो अंगावर अक्षरशः काटा आणणारा ट्रेलर.
बरोबर. तर या सगळ्यातून आपण या चित्रपटाचं कथानक, त्यातली गूढता, अंधश्रद्धा, काळी जादू म्हणजे जारण या संकल्पनेबद्दल
आणि कलाकारांच्या भूमिकांबद्दल पण बोलू. ही उत्सुकता का वाढतीये ते समजून घेऊया.
सुरुवात कथानकापासून करूया.
हो, तर मुख्य पात्र आहे राधा, amruta subhash यांनी साकारलेली. ती बऱ्याच वर्षांनी तिच्या जुन्या वाड्यात परत येते आणि तिथूनच मग काहीतरी विचित्र, गूढ आणि भीतीदायक घटना सुरू होतात तिच्या आयुष्यात.
ट्रेलर बघून तर असं वाटतंय की या सगळ्याचा संबंध तिच्या लहानपणीच्या कुठल्या तरी भयानक अनुभवांशी आहे.
किंवा मग तिच्यावर झालेल्या जारण या प्रकाराशी. त्याची टॅगलाईन पण तशीच आहे ना, भूतकाळातून सुटका अशक्य आहे.
अगदी, म्हणजे भूतकाळ पाठ सोडत नाहीये.
आणि त्या भूतकाळाचं किंवा त्या भीतीचं एक रूप म्हणजे anita date यांचं पात्र. काय भयानक दिसत आहेत त्या.
हो ना, ती लाल साडी, मोकळे केस, कपाळावर ते ठसठशीत कुंकू आणि त्या मंत्र वगैरे म्हणताना दिसतंय टीजरमध्ये.
अक्षरशः धडगी भरवणारा अवतार आहे तो. त्या नक्की काय करतायत, त्या जारणाची क्रिया करणाऱ्या आहेत का, हे प्रश्न पडतातच.
IMDbवर पण लिहिलंय की कथा एका दुर्गम गावातली आहे. एका कुटुंबावर जादूटोणा आणि जुन्या समजुतींमुळे संकट येतं म्हणतो आपण, आणि त्याच्या माणसाच्या मनावर, नात्यांवर काय परिणाम होतो हा मुख्य विषय दिसतोय.
पण इथे दिग्दर्शक हृषीकेश गुप्ते काय म्हणतात ते महत्वाचं आहे. ते म्हणतात की ही फक्त काय म्हणतात त्याला, भूतखेतांची गोष्ट नाहीये.
अच्छा.
मग काय आहे?
त्यांचं म्हणणं आहे की त्यांना मानवी भावनांचा जो संघर्ष असतो ना आणि अंधश्रद्धेमुळे जो मानसिक छळ होतो ते जास्त प्रभावीपणे मांडायचं आहे.
हां. म्हणजे फक्त भीती नाही, तर त्यामागचं मानसशास्त्र दाखवायचा प्रयत्न आहे.
बरोबर. ही गोष्ट या चित्रपटाला जरा वेगळं ठरवते, कारण मराठीत हॉररमध्ये इतकं सायकोलॉजिकल विश्लेषण कमी बघायला मिळतं.
खऱ्या.
आणि हे सगळं पडद्यावर आणायला कलाकार पण तगडे आहेत. amruta subhash, anita date
यांच्यासोबत किशोर कदम, ज्योती माळशे, विक्रम गायकवाड, राजन भिसे, सीमा देशमुख सगळेच अनुभवी कलाकार आहेत.
आणि लेखन दिग्दर्शन स्वतः हृषीकेश गुप्ते यांचंच आहे, त्यामुळे त्यांची एक विजन असेल यामागे.
आणि हो, सगळ्यात महत्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अगदी बॉलिवूडचे एवढे मोठे दिग्दर्शक या चित्रपटाचे प्रस्तुतकर्ता आहेत, हे खूप मोठं आहे.
अनिस बाझमी. आणि त्यांनी फक्त नाव नाही दिलंय, ते म्हणतात की चित्रपट पाहून ते अक्षरशः सुन्न झालंय.
हो, कथा, दिग्दर्शन, अभिनय सगळ्याचं कौतुक केलंय त्यांनी.
आणि विशेष म्हणजे त्यांनी म्हटलंय की मराठी चित्रपट असूनही याची भव्यता, निर्मितीमूल्य ही पॅन इंडिया लेव्हलची आहेत.
हे ऐकून अपेक्षा अजून वाढतात आणि ही भव्यता आणि तो थरार ट्रेलरमध्ये दिसतोय खरंच.
हो, ती दृश्य आणि महत्वाचं म्हणजे त्याचं साऊंड डिझाईन कमालीचं आहे.
अगदी. काही क्षण तर असे आहेत की तुम्ही खुर्चीला खिळून राहता. म्हणूनच मला वाटतं हा चित्रपट
थिएटरमध्येच बघायला हवा.
नक्कीच. तो गडद माहोल, तो मोठा पडदा, ती साऊंड सिस्टम, तो इफेक्ट घरी छोट्या स्क्रीनवर नाही मिळणार.
बरोबर. आणि तो एक प्रश्न पण आहेच की हा नक्की निव्वळ हॉरर आहे की सायकोलॉजिकल थ्रिलर?
ती एक अस्पष्टता आहे, जशी भूलभुलैया किंवा अगदी अलीकडच्या शैतानमध्ये होती.
आणि तीच प्रेक्षकाला जास्त गुंतवून ठेवते, काय खरंय आणि काय मनाचा खेळ.
या गूढतेत भर टाकणारं आणखी एक म्हणजे त्याचं प्रमोशनल गाणं. पाहिलं का ते?
हो, सोनाली कुलकर्णी आणि भार्गवी चिरमुले यांच्यावर चित्रित झालेलं.
ते गाणं पण खूप वेगळं, भीतीदायक वातावरण तयार करणार आहे आणि त्यात अहिराणी भाषेचा वापर केलाय.
अच्छा, खानदेशी बोली.
हो, त्यामुळे त्याला अजून एक वेगळी स्थानिक आणि गूढ किनार लाभलीय.
वाह, म्हणजे सगळीकडूनच उत्सुकता वाढवण्याचं काम सुरू आहे. तर हा जारण 6 जून 2025ला येतोय चित्रपटगृहांमध्ये.
हो, आणि IMDbवर त्याचं अंदाजे बजेट 20 कोटी दिलंय. मराठीसाठी हा आकडा मोठा आहे.
नक्कीच, त्यामुळे अपेक्षा आहेतच.
थोडक्यात सांगायचं तर जारण हा एक वेगळ्या धाटणीचा गडद अनुभव देणारा मराठी चित्रपट ठरू शकतो.
अंधश्रद्धा, मानवी मन, भीती यांचं मिश्रण, उत्तम कलाकार, प्रभावी वातावरण निर्मिती.
आणि अनिस बाझमींसारख्या मोठ्या नावाचा पाठिंबा, त्यामुळे हा चित्रपट चुकवू नये असाच वाटतोय.
सहमत. आणि पुन्हा एकदा, तो खरा थरार अनुभवायचा असेल तर चित्रपटगृहातच जायला हवं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की ही जी भीती आहे, या अंधश्रद्धा आहे, हे जारण आहे, हे सगळं बाहेरून येतं की आपल्याच मनात कुठेतरी खोलवर बसलेलं असतं?
विचार करायला लावणारा प्रश्न आहे. कदाचित जारण पाहिल्यावर याचं उत्तर अधिक गडद होईल.